नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मोगऱ्याचं झाड कळ्यांनी फुलांनी अगदी गच्च भरलेलं आहे. ऑलरेडी मी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. पण मोगऱ्याचा हा बहर एकदा येऊन गेल्यानंतर ते फुलं जेव्हा वाळतात आणि मग परत लवकर परत आपल्याला भरपूर फुलं त्या झाडावर घ्यायची, त्याच्यासाठी काय काळजी घ्यायची अशी विचारणा मला बऱ्याच जणांनी केलेली आहे. त्याच्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ परत मोगऱ्यासंबंधी बनवते आहे की त्याच्यानंतर काय आपण काळजी घेऊ शकतो बा, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला चांगलं फुलं वगैरे मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर कुठल्या पण झाडाचे काय एक वैशिष्ट्य आहे की आपण जेव्हा त्याची छाटणी करू, शेंडे छाटू, त्याच्यानंतर त्याला नवीन फुटी येतात आणि त्याच्यावर फुलं येतात आणि काही दिवसांनी ही फुलं अशी वाळतात बघा. तर आपण काय करतो, ही फुलं एक तर झाडावर अशीच राहू देतो, तर कधी देवपूजेला तोडतो किंवा जी उरतात ना ती झाडावर अशीच राहू देतो आपण. तर आपण तसं नाही करायचं, आपल्याला ही झाडं ही फुलं काढून घ्यायची वाळलेली, पण ती अशी नाही काढायची. ह्या प्रकारे मी आत्ता दाखवली ना अशी कधीच नाही काढायची. आपल्याला त्याची खालची दांडीसुद्धा काढून घ्यायची, कारण की तुम्ही जर निरीक्षण केलं ना तर तुम्हाला कळेल की जेव्हा फुलं सुकतात मग त्याच्यानंतर खालचा दांडा सुकतो आणि त्याच्यानंतर मग खालून ते दोन पानं आहेत ना वरचे, त्याच्या साईडनी दोन नवीन फुटी निघतात आणि त्याच्यावर मग फुलं लागतात. तर आपण हे आता निसर्गाचं हे चक्रच आहे, फुलं येतात वाळतात, नवीन फुलं येतात, पण आपण थोडीशी झाडाला मदत करायची म्हणजे झाडाची ऊर्जा वाचते. आपण हे काम आपल्या जर हाताने केलं ना तर झाडाची ऊर्जा वाचून झाड आपली ऊर्जा नवीन फुटी येण्यासाठी, नवीन कळ्या लागण्यासाठी खर्च करतं. आता याच्यावर अजून एक कळी बघा, ती उमलेपर्यंत आपण तिथे ती खालचं नाही काढायचं. असं जिथं जिथं तुम्हाला हे असे वाळलेले फुलं दिसतील ना, आता हा जो मी आत्ता तुम्हाला सुरुवातीला हे जे झाड बघितलं ना तुम्ही, ते झाड हे काय झालं होतं, किडीने खूप खाल्लं होतं, त्याच्यामुळे त्याचा मी रिकट घेतला होता, म्हणजे निम्म झाड जवळजवळ मी काढलं होतं. त्याच्यानंतर परत त्याला फुलं येऊन गेले, तर ते उन्हामुळे नीट दिसत नाही, त्यामुळे आपण परत ह्या छोट्या झाडांकडे वळलं. हे बघा, आता मी इथून जिथून कट केलेलं आहे ना त्याच्यावर दोन हे निघालेले आहेत नवीन शूट्स आणि त्याच्यावर कळ्या लागतात. तर अगदी 3-3 4-4 कळ्या पण लागतात बघा, अशा गुच्छाने कळ्या लागतात, 4-5 पर्यंत पण तुम्हाला कळ्या दिसतील मोगऱ्यावर. आणि इतक्या सुंदर कळ्या, म्हणजे मोगऱ्याचं फुलच खरं खूप सुंदर फुल आहे, त्याची म्हणजे तुलनाच नाही कशाशी, इतका सुंदर सुवास त्याला आणि त्याचं जे देखणं रूप आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला वाटतं ना मग आपल्या बागेत कायम फुलं असावीत, म्हणून आपण अशी काळजी घ्यायची. त्याचे असे वाळलेले फुलं काढत राहायचे. तुम्ही बघू शकता असे खालून बघा, असे त्याला नवीन छोटे छोटे नवीन शूट्स दिसत आहेत आता.
आता ते माझ्या एका हातात मोबाईल आहे, मला तितकं नीट दाखवता येत नाही आहे. तर अशी काळजी आपण घ्यायची. त्याच्यानंतर पुढचं काम बघू आता आपण. त्याच्यानंतर काय करायचं, त्याला आपल्याला खतं पण द्यायची. आपण जेव्हा छाटणी केली झाडाची तेव्हा त्याला सॉलिड खतं म्हणजे घन खतं घातलेले, पण आपल्याला काय करायचं आहे आता दर 8 ते 10 दिवसाला याच्यामध्ये काहीतरी लिक्विड खत द्यायचं. मग तुम्ही गांडूळ खत पाण्यात भिजवून त्याचं द्या, शेणखत पाण्यात भिजवून त्याचं पाणी द्या, कांद्याच्या सालीचं पाणी, पुन्हा केळीच्या सालीचं. तर आज मी देणार आहे वेस्ट डिकम्पोजरचं पाणी. मी वेस्ट डिकम्पोजर बनवत असते आणि माझ्याकडे ते कायम तयार असतं, तर आज मी ते देणार आहे. तुम्ही तुमच्याकडं तुम्हाला जे अवेलेबल असेल ना ते तुम्ही द्यायचं आहे. एवढं काही फार काही अवघड गोष्ट नाही आहे. अगदी काहीच नसेल, आपण फळं आणतो ना ह्या दिवसात, आपण टरबूज खरबूज कापतो, त्यात ते कापायचं, ते पाण्यात ठेवायचं, थोडासा गुळाचा खडा टाकायचा आणि ते पाणी द्यायचं. आणि शिवाय हे सगळं ऑर्गॅनिक आहे. झाडाला कसं असतं, नवीन वाढीसाठी खाद्य लागतं. आपलं नाही का झोपेतून उठल्यानंतर आपली एनर्जी म्हणजे आपल्याला परत खातो आपण, दुसऱ्या रोजच आपल्याला जेवण लागतं ना, तसं झाडाला पण मधनं मधनं खाऊ द्यावा लागतो. त्याच्यासाठी असं लिक्विड खतं देत राहायचे, मग तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील बघा. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुमच्या मित्रांना ज्यांना झाडांची आवड असेल, फॅमिलीतले मेंबर्स सर्वांना माझे व्हिडिओ पाठवा आणि कमेंट करून मला सांगा. तसंच तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे, एखादं खास स्पेसिफिक असेल तर ते पण मला तुम्ही सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.